स्वयंपाकही चालू आहे बघा. ॲसिड तर हे मला प्यायचं आहे. दिसली का कशी डेंजर मांजर आहे बघा. हे बघा, अशा वस्तू बाहेर ठेवण्याचं कारण एकच. कशी पळाली दिसली काय बघा. हे बघा गाडी थांबली, खास माझ्यासाठी थांबली. Do you like school?
Yes, and
बघा कसं आहे. लोक आमच्या घरी इन्व्हेस्टिगेशनला येणार आहे. दवाखान्याचं लेटर आहे, एन एच एस हा दवाखान्याचा नंबर आहे. हे बघा मुलं कसे जेवतायत. अच्छा झाला डोसा. आणि इकडे स्वराचं सुद्धा खाणं चालू. उठले तर आता वाजलेत, अजून अंधार आहे. किती वाजलेत बघा, साडेसात झालेत. मी साडेसहाच उठले, फ्रेश होता करता झाला अर्धा तास. तुमच्या कमेंट वाजते सकाळी सकाळी. इथे आहे आपला काढा. चला आता कामाला लागा. काल बाहेर गेलेले होते, धुतलेले इथे भांडे आहे. ओ ओ एक गोष्ट विसरले की मी, चला दाखवते. हे बघा, आता इथे मी थोडे वल्ले वल्ले कपडे असेच ठेवते, टाकून देते, ते वाळतात बरोबर. आणि हे पीठ आहे इडलीचं. इथे मला वाटतंय मी आंघोळ करून पटकन खाली यावं. काढा उकळत ठेवते आणि आंघोळ करून खाली येते मंद गॅसवर. चला मी आंघोळ करायला जाते आणि येते, मग तुम्हाला भेटते. अगदी दहा ते पंधरा मिनिटातच आवरून खाली आले, खूप फास्ट आवरलं. तर चला आता फटाफट पावणे सात वाजलेत, सॉरी पावणे आठ वाजलेत. डोसा तवा गरम करायला ठेवते. डोसा कसा आहे माहिती का, चपातीपेक्षा फटाफट चावता येतो त्याला. चला आता मी काढा एन्जॉय करते, नंतर तुम्हाला भेटते. ना चालले स्वराला सोडवायला. चल कसं वाटतंय स्वरा?
छान वाटतंय.
आणि आता थोडी थंडी कमी झाली, म्हणजे आहे इथे सात आठ डिग्री टेम्परेचर, पण मायनसपेक्षा बरी आहे. हँडग्लव्स घालायची एवढी गरज नाही पडत. माझे ह्या हात आहे ना, जस्ट मी बीटरूटचा ज्यूस केला का स्वराने पण एक चम्मच पिऊन पाहिला. हे बघा हात कसे झालेत. स्वरा कसा होता बीटरूटचा ज्यूस, आवडला का तुला?
हा, आवडला.
उद्या तुला पूर्ण एक मोठा ग्लास ज्यूस देणार आहे, ओके?
मी लावला. नाही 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 नाही, नको नको नको.
<laughs> मग खोटं का बोलती, तिला नाही आवडला पण छान लागतो, लिंबू सरबत सारखं लागतं. तर रेसिपी हवी असेल तर कमेंट करा. आणि आठवड्यातून दोनदा असा बीटरूटचा ज्यूस घ्यावा असं मी ऐकलं आहे, मला अजून अनुभव नाही आहे, मग काय अनुभव येईल तुमच्यासोबत शेअर करेल. काल पण घेतला होता आणि आज पण घेते. आणि मला आहे ना वेट तर लूज नाही झालं, तीन के जी झालं तेवढंच आहे. एक किलो वाढलं होतं, परत आता सॉल्ट फ्री डे नंतर एक किलो कमी झालं. पण आहे ना मला आतून असं फील हलकं होतं आहे, असं हलकं वाटतंय. आणि जे मला इथे पोट आहे ना असं कडक कडक जाणवायचं आणि ते थोडं थोडं लूज वाटायला लागले.
तर बघूया, मला वजनाशी काही घेणं देणं नाही, माझे इंचेस लॉस झाले पाहिजे, फॅट लॉस झालं पाहिजे. कधी कधी काय असतं, बऱ्याच जणांची हाडं हाडंसुद्धा अशी जाड जाड असतात, पोकळ असतात आपली हाडं माहिती आहे, पण काहींची हाडं जाड असतात, म्हणजे हाडाचं पण वजन तेवढं असतं. एकदम टणक हाडं असतात, हाडं असतात ना ज्यांची, त्यांचं वजन पण जास्त असतं, पण त्यांचं बॉडी स्ट्रक्चर तसं वाटत नाही. आणि माझं जेवढं वजन आहे ना तेवढं कोणालाच वाटत नाही, कारण आहे ना माझी हाईट जास्त असल्यामुळे ना वजन जास्त जरी असलं तरी ते दिसत नाही, है ना स्वरू? चलो आता मी हिला सोडून येते शाळेत, नाश्ता करताना तुम्हाला भेटते, नाश्ता काय करते दाखवते. चला स्वयंपाकही चालू आहे बघा. आता वाजलेत साडेनऊ, पावणे दहा झालेत आणि इथे मी वांग बटाट्याची भाजी टाकली आहे काळी, काळं वाटण करून. आणि हे आहे माझा ज्यूस, यात मी चिया सीडसुद्धा टाकलेत. आणि हे आपल्याला हे बघा दिसतंय चिया सीड, तर हे मला प्यायचं आहे. मी माझी इटिंग विंडो स्टार्ट केली आहे, चिया सीडवाला बीटरूट ज्यूस. असं वाटतंय डाळिंबाचा ज्यूस आहे, बीटरूट ज्यूस आहे ना डाळिंबाच्या ज्यूससारखा लागतो आणि फ्रेश वाटतं पिल्यावर, पोटात एकदम थंड थंड वाटतं. आणि हे मी कर्ड सँडविच बनवलेलं आहे, दह्याचं सँडविच, छान लागतं हे पण. हे आणि हे मी दोघं बत्तीस वेळा चावून खाणार आहे, ज्यूस सिपसिप करून पिणार आहे. तर चला, हे ज्यूस पिलं की मला फुल वाटतं एकदम. दुपारी एवढी भूक नसते, पण मी अर्धी चपाती आणि भाजी खाते. तर चला आता मी माझं मील एन्जॉय करते, तुम्हाला भेटते जेवायच्या वेळेस. नाश्ता झाला, सगळं कामावरले, किचन वगैरे बघू शकता जागच्या जागी ठेवून दिले. आणि आता मी खाते ऑरेंज. आत्ता वाजलेत अकरा, पंधरा मिनिटात निघायचं आहे. तर एक ऑरेंज खाऊन होईल. छोटासा ऑरेंज आहे आपल्या इथे पण, याच्यापेक्षा छोटा मोठा असतो आपल्याकडे, हा छोटा आहे. तर चला मी आता हा ऑरेंज एन्जॉय करते आणि अथांगला घ्यायला जाते. सध्या ना घरामध्ये सर्दीचं वातावरण खूप तापलं आहे आमच्या घरात, स्वरा दिगंबर यांना. तर मी इथे थोडा कापूर जाळलेला आहे. आणि इथे कसं असतं माहिती आहे की इथे कोपऱ्यामध्ये तुम्हाला दिसत असेल लाईट लागलेली, तर ते डिव्हाइस जे आहे ते स्मोक अलार्म आहे. जर आपण फोडणी जरी दिली, त्याचा धूर झाला किंवा तवा जास्त तापला त्याचा धूर झाला, तर हा स्मोक अलार्म पॅ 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 खूप जोरजोरात वाजायला लागतो. हा वाजायला लागला की थोड्या वेळाने परत इथे मोठा आहे दिसतोय माझ्या डोक्यावर, हा मग पॅ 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 वाजायला लागतो. कारण इथली घरं बऱ्यापैकी लाकडी असतात आणि आग लागण्याची जास्त शक्यता असते, म्हणून असे सिक्युरिटीच्या दृष्टीने इथे ना असे स्मोक अलार्म दिलेले आहे. त्यानंतर इथे एक डिव्हाइस दिसतंय का, हे बघा, हे हे बघा, हे जे छोटं डिव्हाइस आहे बघ हे, तर ते ना आपला हा जो गॅस आहे तो जर ऑन राहिला तर ते अलाराम देतं. म्हणजे भरपूर सिक्युरिटी आहे. आणि घरामध्ये इथे बगलर अलारामसुद्धा आपल्याला सेट करता येतो. तर त्याची सेटिंग इथे आहे आणि बगलर अलारामचे सेन्सर इथे आहे बघा, इथे खाली पण आहे, ह्या इथे जास्त आहे. जर आपण कुठे बाहेर चाललोय, बगलर अलाराम सेट केला आणि जर आपण घरात नाही आहे असं आपण सेट करून ठेवायचं किती दिवसांसाठी चाललोय काय, आणि त्या काळ कालावधीत जर आपल्या घरात एखादी ॲक्टिव्हिटी झाली, दरवाजा ओपन झाला तर तो बगलर अलाराम वाजायला लागतो. तर अशा पद्धतीने इथे सिस्टीम असते. चला आता मी फटाफट खाते कारण उशीर होईल मला जायला मग. तर माझ्याकडे फक्त दहा वीस मिनटं आहे, अकरा शार्प वाजलेले आहे, तर मी ते मला वीस मिनटं तरी लागतील एवढं ऑरेंज खायला. तर चला भेटते नंतर. नो दिगंबर गेलेत ऑफिसला, इथल्या जवळच्याच ऑफिसला गेलेत. तर अर्धी अगदी एक किलोमीटर पण नसेल अंतर, आठशे मीटर एवढ्या अंतरावर असेल, सातशे ते आठशे मीटर अंतरावरच ऑफिस आहे. आणि आता मी निघाले अथांगला घ्यायला. दिसली का कशी डेंजर मांजर आहे बघ, इंग्लंडची मांजर, बापरे तुम्ही म्हणाल. आणि इथे सुद्धा भटक्या मांजरे असं झूम करून दाखवलं ॲक्च्युली, काळी काळी वाटली इंग्लंडची मांजर, मस्त केसाळी मांजर आहे. चला आता मी अथांगला घेऊन येते. अशा पद्धतीचा हा रस्ता आहे बघा, पादचारी मार्ग. चला बघा रस्त्याने चालले आणि इथे कोणीतरी बाहेर दोन डब्बे ठेवलेले आहेत बघा. तर हे चॉकलेटचे डब्बे आहेत आणि त्याच्यात आपण काहीही स्टोअर करू शकतो. माझ्या घरातही आहे, दिगंबरने अथांगच्या बड्डेला चॉकलेट आणलं होतं. हे बघा, अशा वस्तू बाहेर ठेवण्याचं कारण एकच, आपण असं घराच्या बाहेर रस्त्यालगत म्हणजे पादचारी मार्गाच्या लगत जर असं कोणती गोष्ट ठेवली तर ती कोणीही घेऊन जाऊ शकतं न विचारता. तर त्यासाठी इथे ठेवतात. आणि इथे पद्धत आहे, आपल्याला नको असलेली वस्तू घराबाहेर ठेवायची, ज्याला वाटतं आपल्या उपयोगाची आहे ती व्यक्ती घेऊन जाते. आणि इथे असं गरीब श्रीमंत वगैरे असा भेदभाव नाही आहे, सगळेजण एकसारखेच मानतात सगळ्यांना. आणि असं नाही की मोठ्या घरातले लोक नाही नेत, मी बऱ्याचदा पाहिले पुस्तक वगैरे पण ठेवलेले असतात असेच बाहेर. तर पुस्तकसुद्धा पळाली. ते बघा कॅट कशी पळाली, दिसली काय बघा.
तर असे रस्त्यावर ठेवण्याची एकच विचार असतो की कोणाच्या तरी उपयोगात येईल. म्हणजे समजा एखादी गोष्ट, एखादा शूजचा जोड माझ्या उपयोगाचा नाही राहिला, म्हणजे मला छोटा झालाय. मुलांचे बरेचसे जोड आपले नवीन नवीन तसेच राहतात, त्यांची हाईट बॉडी वाढते आणि त्यांना येत नाही. तर असे शूज काय करायचे, तर आपण असे बाहेर ठेवून द्यायचे. ज्यांना कोणाला म्हणजे हवे आहे, गरज आहे, ती लोकं घेऊन जातात. तर अशा पद्धतीचं असतं ना आपल्याकडे. का आपण म्हणतो भंगारमध्ये विकता येतात असे डबे वगैरे. आता चॉकलेटचे पाहिले तुम्ही, तर इथे भंगारवाला विकण्याची पद्धत नाही आहे. भंगारवाला मोठी ट्रक घेऊन येतो, प्या प्या थोडासा छोटासा हॉर्न वाजवतो, पण त्याला जर कुठे दिसलं असं इलेक्ट्रॉनिक वस्तू बंद पडलेल्या बाहेर. आता आमचं हीटर खराब झालं होतं तर चेंज केलं आणि बाहेर ठेवलं होतं. तर भंगारवाला आला, त्याने गाडी थांबवली, त्याचा त्याचा उचलला, घेऊन गेला. त्याचे काही पैसे वगैरे नसतात, तर भंगारवाला घेऊन जातो फ्रीमध्ये. आणि मोठे मोठे फर्निचरसुद्धा मी पाहिलेत रस्त्यावर ठेवलेले, की मा म्हणजे कुणी नवीन सोफा घेतला तर जुना काय करायचा, तर मग तो असा बाहेर ठेवून देतात. पण प्रॉब्लेम काय होतो माहिती का, ट्रान्सपोर्टचा खर्च मात्र करावा लागतो. गाडीत काय सोफा बसत नाही आपल्या. मग ज्याला हवा आहे त्याने गाडी घेऊन यायची, तो सोफा उचलून न्यायचा, मग असं करतात. <laughs> तर असं बऱ्याच ठिकाणी मी बघते. नवीन गोष्ट तुमच्यासाठी असेल. आता मला दोन तीन वर्षापासून बघून बघून सवय झाली आहे. बहुधा खेळण्या जास्त ठेवलेल्या दिसतात, खेळण्या, बुक्स हे रस्त्यावर मला ठेवलेले दिसतात बऱ्याचदा. तर चला आता अथांगच्या शाळेजवळ आले. हीच महत्त्वाची माहिती द्यायची होती. आणि फक्त वेट लॉस आणि डेली ब्लॉग नाही, तर मला काहीतरी नवीन तुम्हाला इंग्लंडमधलं दाखवायचं असतं, म्हणून मी एक ना एक गोष्ट आवर्जून तुम्हाला सांगते. तर तुम्हाला आवडतं का अशी माहिती ऐकायला, मला कमेंट करून सांगा. चला आता मी अथांगला घेते आणि मग तुम्हाला दाखवते. आता इथे बघा येल्लो ब्लिंक लाईट, काल परवाच्या ब्लॉगमध्ये पण मी सांगितलं की गाड्या कशा थांबतात. तर आपल्याला इथून रस्ता क्रॉस करायचा असतो. इथून स्लोच जातात गाड्या. हे बघा गाडी थांबली, खास माझ्यासाठी थांबली. हे बघा मी गेले इथे. मी जोपर्यंत इकडच्या रस्त्याला टच होत नाही तोपर्यंत गाडी ब्रेक लावलेली असते. बघा इथे बेंच आहे, बेंचवर बसून कोणीही काही खाईल, इकडे तिकडे फेकेल, त्यामुळे इथे आवर्जून डस्टबिन ठेवण्यात आलंय. बार्क्स पुढ पुढची गाडी आहे, हे बस स्टॉप आहे. आणि इथून अवघं दहा मिनिटं लागतात मला पायी पायी यायला. तर आता साडे अकराला पाच कमी आहेत आणि मी निघाले होते सव्वा अकराला घरातून. अकरा वाजून तेरा मिनिटांनी मी शूज घातले होते. दोन मिनिटं मला प्रॅम वगैरे काढता करता गेले असतील. तर बघू शकता दहा अवघे दहा मिनिटात मी अथांगच्या शाळेला पोहोचले.
तर समोर ती लेडीज दिसते, तिथून टर्न घेतला की अथांगची स्कूल कॉर्नरलाच आहे. चला आता आपण अथांगला घेऊ. आणि आज मला स्वराला पण घ्यायला जायचंय सव्वा तीन वाजता. तिची स्कूल तर घराच्या मागेच आहे. अवघ्या पाच ते सहा मिनिटाच्या अंतरात मी तिच्या स्कूलला पोहोचते. बघू शकता, दिसतंय का लेडीज उभ्या आहेत. चला त्याला घेते आणि मग बोलते. Do you like school?
Yes, M.
Do you like school with mama?
Yes, M.
अरे वा, <laughs> कशा होता तुझा आजचा दिवस? तू काही खाल्लं का स्कूलमध्ये? काय खाऊ खाल्लं तू? फ्रूट खाल्लेस?
Um,
Eat it. What you eat? Fruit. Madam म्हटलं की त्याने खूप एन्जॉय केला आज आणि त्याचा दिवस आजचा खूप चांगला होता. तो अजिबात अपसेट नव्हता, व्यवस्थित खेळला. आणि हीच एक प्रगती असते, हेच एक आपलं सुख असतं. पहिल्या दिवशी मी खूप नर्वस होते आणि तो देखील. आणि आज हसत खेळत माझा अथांग म्हणतोय येस I like school. तर शाळेमधून सुद्धा तितकंच प्रेम मिळालं असावं, त्याशिवाय हे शक्य नव्हतं. मॅडमनेही तेवढं अटेन्शन दिलं, त्याबद्दल धन्यवाद मॅडमचे. आणि नवीन मुलांना स्पेशल अटेन्शन देतातच प्रत्येक शाळेमध्ये, भारतातली असो किंवा इंग्लंडची स्कूल असो, प्रत्येक शाळेत अटेन्शन देणारच नवीन मुलगा म्हटल्यावर. पण इथल्या शाळेमध्ये काय असतं माहिती का, मुलांना अभ्यास म्हणजे खेळत खेळत शिकवतात, त्यामुळे मुलं लवकर मॅचअप होतात आणि मुलांना मज्जा वाटू लागते. तर ह्याच्या शाळेमध्ये नुसते गेम आहे, नुसत्या खेळण्या, आणि दरवेळेस त्या खेळण्या चेंज होत असतात. तर असं काहीसं वातावरण आहे इथल्या शाळांमध्ये. तर मी पाहिलं म्हणजे पहिल्या फर्स्ट विजिटला गेले होते त्यावेळेस वेगळ्या खेळण्या होत्या. त्यानंतर वन आवर अथांगला घेऊन बोलवलं होतं शाळेत ॲडमिशन झाल्यानंतर, तेव्हा वेगळ्या खेळण्या होत्या. आणि आत्ताही मेडोकॉल तर वेगळ्याच खेळण्या होत्या. तर ते असं चेंज करत असतात दर दहा पंधरा दिवसानंतर खेळण्या, त्यामुळे मुलं एकच खेळणी खेळून खेळून बोर होत नाही. असंख्य खेळणे आहेत असं म्हटलं तरी चालेल. तर चला मैत्रिणींनो, आता मी घरी जाते लवकर. पण अथांग भुकेला झालेला असतो, थकलेला असतो, शिनलेला असतो, तर त्याला खाण्याची आणि आरामाची गरज असते घरी. तर चला, हे बघा आता हा अथांग घरी आला ना, त्याला अजिबात दम निघत नाही, लगेच शूज सॉक्स सगळं काढलेलं पाहिजे. आणि मी काय करते, अशी चावी यालाच ठेवते, कारण मला इथे गॅरेजमध्ये प्रॅम ठेवायचं असतं आणि भीती वाटते कधी जर त्यांनी जर मी चावी आतमध्ये टाकून दिली आणि त्यांनी जर दरवाजा लावून घेतला तर त्याला उघडता नाही येणार, तो आत राहील, मी बाहेर. त्यामुळे मला भीती वाटते, तर मी नेहमी चावी यालाच ठेवते. बरोबर आहे की नाही? आणि हे बघा, अथांगची नवीन बॉटल काल बोरन्हाणला गेले होते, तिथे त्याला रिटर्न गिफ्ट भेटलं होतं. तर आजपासून नवीन बॉटल घेऊन गेला स्कूलला. त्याला डायनोसर खूप आवडतात आणि त्याच्या आवडीचीच बॉटल त्या ताईंनी दिली होती. तर छान बॉटल आहे, तुम्हाला आवडली का सांगा.
कर
No, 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 no.
बघा कसं आहे. आमचा अथांग जेवतोय आणि त्याला आल्यावर थोडा तरी टी व्ही मोबाईल पाहिजेच बघायला. इथे बघा बटाट्याची भाजी आहे, काळे वांग्या बटाट्याची भाजी केली मी. बटाटा टाकलं कारण मग बटाटा असला की तिखट कमी लागतं. आले तर हे असे लेटर आलेले होते. आता हे काहीतरी लॉटरीचं आहे, आम्ही काय लॉटरीमध्ये इंटरेस्टेड नसतो, पण हे महत्त्वाचं लेटर होतं, बघू शकता. तर हे बघा इथे काय लिहिलं आहे, ऑफिशियल नोटीस इन्व्हेस्टिगेशन ओपन. तर टी व्ही, इथे टी व्ही बघायचा असेल, लाईव्ह टी व्ही म्हणजे लाईव्ह काही पण असलं, न्यूज असल्या किंवा मॅ मॅच असली, क्रिकेटची मॅच असली लाईव्ह बघायची आपल्याला, त्यासाठी लायसन लागतं. विदाऊट लायसन हे आपण बघू शकत नाही, असा रूल आहे इथे. आणि त्याच्यासाठी काही आपल्याला पैसे पे करावे लागतात आणि आम्ही काय टी व्हीवर असं लाईव्ह काही बघत नाही, त्याच्यामुळे ते लोक आमच्या घरी इन्व्हेस्टिगेशनला येणार आहे. जर तुम्हाला इन्व्हेस्टिगेशन नको असेल तर तुम्ही पे करा किंवा मग आमची लोकं तुमच्या घरी टी व्हीचं ते इन्व्हेस्टिगेशन करायला येणार, असं त्यांनी ह्या पत्राद्वारे कळवलेलं आहे. बघू शकता अशा पद्धतीचं हे व्हिजिट अप्रूव्ड, म्हणजे ते लोकं कधीही येतील टी व्ही बघायला आमचा. याच्यावर काही लाईव्ह चॅनल चॅनल चालतात की नाही. आणि आमची मुलं काय यूट्यूबच बघत असतात, त्यावर दुसरं काही बघत नाही आम्ही. तर अशा पद्धतीची ही नोटीस आलेली आहे. त्यानंतर हे लेटर मी अजून ओपन नाही केलं, पण अथांग काशीदच्या नावाने आहे. Witness Leamington to the parent criteria. बघूया आपण काय आहे, म्हणजे याच्या स्कूलचं असावं. आणि इथे अजूनही पत्रव्यवहार चालतो, जरी मेलचा जमाना असला तरी सुद्धा इथे अजूनही पत्रव्यवहार चालतो. दवाखान्याचं लेटर आहे, एन एच एस हा दवाखान्याचा नंबर आहे त्याचा. तर बघू शकता अशा पद्धतीचं हे लेटर आहे हेल्थचं. आणि याच्या मागे एक फॉर्म दिलेला आहे. तर मुलाची वाढ व्यवस्थित होते की नाही, त्याचा बौद्धिक विकास होतोय की नाही, त्याच्याविषयीचे काही प्रश्न असतील कदाचित थर्टी सिक्स मंथ. आता हे सगळे क्वेश्चन आम्हाला जवळपास आठ दहा पानं आहेत. आणि कधी कधी काय होतं ना, काही काही इंग्लिश शब्दांचा अर्थ आपल्याला कळत नाही. ओके वेट. तर अशा पद्धतीचं आहे मित्रांनो. आता अथांग खूप चिडचिड करतोय, मी नंतर बोलते. तर दोन तीन फॉर्म आहेत, म्हणजे डायरेक्ट बंचच आहे फॉर्मचे, बघू शकता चार पाच चार पाच फॉर्मचा बंच आहे. दहा एक पानं असतील तर हे आम्हाला फिल करून द्यायचं, अशा पद्धतीचं असतं. आता मी याला जेवू घालते. ना इडलीचं पीठ होतं तर त्याचं मी इडली न बनवता असे डोसे बनवत आहे आणि त्यावर साजूक तूप. तुपाशिवाय डोसे चांगले लागतात का? मला लोणी वगैरे टाकून आवडतात, पण इथे ऑप्शन नाही आहे. पोरांचा थोडा आवाज येतोय गोंगाट, मुलांनाच बनवून देते आणि मग मी जेवणार आहे. आज पण मला थोडा उशीर झालाय जेवायला.
कारण ऐन टायमाला मुलं म्हटले की आम्ही जेवणार आहोत, मग मला त्यांचं प्रिपरेशन करावं लागलं. तर ठीक आहे, साडेसहा वाजलेत आता संध्याकाळचे. तसा उशीर झालेलाच होता, पण मी जेवायला बसणार आधी विचारलं मुलांना कोण कोण जेवणार आहे. ते दोघंही म्हटले की आम्ही दोघंही जेवतो. हे बघा मुलं कसे जेवतायत. अच्छा झाला डोसा. आणि इकडे स्वराचं सुद्धा खाणं चालू आहे.
पेक्षा.
हाय अथांग.
Hi. How is
पद्धतीने इथे माझा डोसा चालू आहे आणि दिगंबर आहे. तुम्ही काय खाताय?
कैरी.
मँगो. इथला मँगो म्हणजे कैरीच असते आणि ती गोड आंबट लागते, पोरांना आवडते, ते खातात. हिरवा मँगो असतो, पोरांना खूप आवडतो. तीन चार तीन चार घेऊन येतो मग आम्ही. तर अशा पद्धतीने आता मी डिनर करणार, मग दिगंबर जेवतील आणि किचन वगैरे आवरून आम्ही सगळे झोपायला जाणार आहोत. सकाळी लवकर उठतो, मग आता सकाळी लवकर रात्री लवकर झोपायचं टार्गेट आहे.
मग मी खाल्लं खाल्लं.
तर मैत्रिणींनो, हा संपूर्ण ब्लॉग कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि आपल्या पेजला फॉलो करायला विसरू नका, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील कुठल्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.